श्री गुरुचरित्र अध्याय 46वा. भक्तांसाठी 8 रूपे. ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्रीपाद श्रीवल्लभ श्री नृसिंह सरस्वती नमः. नामधारक सिद्धमुनींना म्हणाला, पुढे काय झाले ती कथा मला सविस्तर सांगा. सिद्धमुनी म्हणाले, नामधारका, तू खरोखर मोठा भाग्यवान आहेस. तुझी ही श्रीगुरुचरित्र ऐकण्याची तीव्र इच्छा पाहून मला संतोष आहे. या श्रीगुरुचरित्र श्रवणाने तुला पुत्रपौत्र होतील. तुला सर्व प्रकारचे ऐश्वर्य लाभेल. आता तुला पुढची कथा सांगतो. ती श्रवण केली असता महापापीसुद्धा पावन होईल. श्रीगुरु गाणगापुरात असताना एक गमतीदार गोष्ट झाली. एकदा दिवाळीचा सण आला. श्रीगुरूंचे 7 शिष्य श्रीगुरूंच्याकडे आले. या मंगल दिनी श्रीगुरूंचे चरण आपल्या घराला लागावेत असे प्रत्येकाला वाटत होते. या दिवाळीच्या दिवशी श्रीगुरूंनी आपल्या घरी यावे असे प्रत्येकाला वाटत होते. तशी त्यांनी श्रीगुरूंना विनंती केली. श्रीगुरूंना त्यांचे मन मोडवेना. तेव्हा ते शिष्यांना म्हणाले, तुम्ही सगळेच माझे प्रिय शिष्य आहात. तेव्हा मी एकाच दिवशी तुम्हा सर्वांच्या घरी कसा येणार? तेव्हा मी कुणाच्या घरी येऊ ते आपापसात ठरवा व मला सांगा. श्रीगुरूंनी आपल्याच घरी यावे असे त्या सातही शिष्यांना वाटत होते. त्यावरून त्यांचे भांडण सुरू झाले. त्यांचे काही केल्या एकमत होईना. मग श्रीगुरूंनी युक्ती केली. त्यांनी एकेका शिष्याला बाजूला बोलाविले व त्याला सांगितले, मी तुझ्याकडेच येईन, पण हे कोणाला सांगू नकोस. आता तू शांतपणे आपल्या घरी जा. अशा रीतीने प्रत्येकाची समजूत काढून सर्वांना वाटेला लावले. त्यामुळे श्रीगुरु फक्त आपल्याच घरी येणार नाही म्हणून सर्वांना आनंद झाला. ते सार्वजन आपापल्या गावी गेले. दिवाळीला श्रीगुरु बाहेरगावी आपल्या शिष्यांकडे जाणार ही बातमी मठातील भक्तांना समजली. तेव्हा ते श्रीगुरूंना म्हणाले, स्वामी, दिवाळीसारख्या पवित्र दिवशी तुम्ही बाहेरगावी शिष्याकडे जाणार? मग आम्ही कोणाचे दर्शन घ्यायचे? तुम्ही दिवाळीत आम्हाला सोडून कोठेही जाऊ नये. त्यांचे मनोगत लक्षात घेऊन श्रीगुरु त्यांना म्हणाले, तुम्ही चिंता करू नका, आम्ही येथेच राहू. ते ऐकून सर्वांना समाधान वाटले. दिवाळीच्या दिवशी श्रीगुरूंनी मंगलस्नान केले. आपल्या योग सामर्थ्याने 7 रूपे घेतली व एकेका रूपाने ते विविध गावांत राहणाऱ्या आपल्या सातही शिष्यांच्या घरी गेले. त्या सर्वांकडून त्यांनी पूजासेवा घेतली व मठातही राहिले. कार्तिकी पौर्णिमेला दीपाराधना करण्यासाठी श्रीगुरूंचे ते सातही शिष्य गाणगापूरला मठात आले. त्यावेळी प्रत्येकजण सांगू लागला, दिवाळीला श्रीगुरु फक्त आपल्याच घरी आले होते आणि आपण दिलेली वस्त्रे श्रीगुरूंच्याकडे असल्याचे दाखवू लागला. ते ऐकून सर्व शिष्य मोठ्या संभ्रमात पडले. पण गाणगापुरातील लोक म्हणाले, श्रीगुरु तुमच्यापैकी कोणाकडेच आले नव्हते, ते मठातच होते. त्यांनी आमच्याबरोबर दिवाळी साजरी केली. हे सगळे ऐकून सर्वांनाच आश्चर्य वाटले. श्रीगुरु साक्षात परमेश्वर आहेत, त्रयमूर्तीचा अवतार आहेत. भक्तांसाठी त्यांनी 8 रूपे घेतली हे रहस्य उघड होताच सर्वांनी श्रीगुरूंचा जय जयकार केला. ते म्हणाले, परमेश्वरा, अनंत रूपे धारण करणारा तू त्रयमूर्ती भगवान आहेस.
तुझे सामर्थ्य आम्हाला कसे बरे करणार? त्यावेळी सर्वांनी श्रीगुरूंची स्तुती केली. दीपाराधना करून समाराधना केली. ही कथा सांगून सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, श्रीगुरूंचे महात्म्य हे असे आहे. या प्रसंगाने श्रीगुरु नृसिंह सरस्वतींची ख्याती सर्वत्र झाली. ग्रंथकर सरस्वती गंगाधर सांगतात, सज्जन हो, तुम्ही श्रीगुरूंची आराधना करा, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. आम्ही त्याचा अनुभव घेतला आहे. जे मूर्ख असतात त्यांना श्रीगुरुसेवा करण्याची लाज वाटते. जे ज्ञानी असतात ते श्रीगुरूंचे नामामृत प्राशन करतात. श्रीगुरु हेच त्रयमूर्ती आहेत. हा संसारसागर तरून जाण्यास श्रीगुरु हाच एक आधार आहे. अशा रीतीने श्रीगुरुचरित्रामृतातील भक्तांसाठी 8 रूपे नावाचा अध्याय 46वा समाप्त.